दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. गुड न्यूज एक, राज्यातील या पात्र कर्मचाऱ्यांना 26 जून रोजी सुट्टी मिळणार. दुसरी अपडेट आहे 18 महिन्याची DA थकबाकीबाबत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत 18 महिन्याचे DA थकबाकीबाबत, तसेच कर्मचाऱ्यांना 26 जून रोजी सुट्टी मिळणार. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांना शेअर करायला विसरू नका. आपल्यासमोर आपल्यापर्यंत नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. या निवडणुकीसाठी 26 जून रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत ठाणे जिल्ह्यात मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी मर्यादित स्वरूपात मतदार असल्याने त्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी ही रजा मिळणार आहे. ही नैमित्तिक रजा अनुज्ञेय असलेल्या नैमित्तिक रजेव्यतिरिक्त असेल. यामुळे ठाणे जिल्ह्यातील पदवीधर मतदारसंघातील मतदार असलेल्या कर्मचाऱ्यांना या दिवशी मोठ्या प्रमाणात आपला मतदानाचा हक्क बजावायला हवा, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिनगारे यांनी केले आहे. तसेच पदवीधर शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघ ज्या ज्या ठिकाणी निवडणूक आहे त्या ठिकाणी ही रजा मंजूर करण्यात आलेली आहे. दुसरी अपडेट पाहूया. कर्मचाऱ्यांच्या 18 महिने थकबाकी सापडली, ह्या दिवशी खात्यात जमा होणार. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांच्या थकबाकीवर सापडली आनंदाची बातमी. जाणून घ्या कोणत्या दिवशी सर्वांना मिळणार लाभ. पेन्शनधारकांना महागाई भत्ता DA आणि महागाई भत्ता DR यासाठी 18 महिने प्रतीक्षा करावी लागते. कोरोना महामारीच्या काळात खर्च भत्ता आणि खर्च भत्ता रद्द करण्यात आला. केंद्र सरकारने जानेवारी 2020 ते जून 2021 या 18 महिन्यासाठी DA आणि DRचे पेमेंट थांबवले आहे. आता भारतीय संरक्षण मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनी या संदर्भात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र लिहिले आहे. तत्पूर्वी वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत एका उत्तरात सांगितले होते की DA आणि DR योगदान मुख्यतः आव्हानात्मक आर्थिक वर्ष 2020-21शी संबंधित 2020मध्ये साथीच्या रोगाच्या नकारात्मक आर्थिक प्रभावामुळे विस्कळीत झाले होते आणि आर्थिक परिस्थितीत सुधारणा. मुकेश सिंह यांनी पत्रात लिहिले आहे की त्यांना कोरोना व्हायरस साथीच्या आजाराशी संबंधित आव्हाने आणि 2020-21 या आर्थिक वर्षातील महागाई भत्ता DA आणि महागाई रिलीफ DRच्या 3 देयांच्या निलंबनामुळे होणारे आर्थिक परिणाम समजतो. मात्र आता देश हळूहळू महामारीच्या दुष्परिणामातून सावरत आहे. देशाच्या आर्थिक स्थिती आता सुधारत आहे हे पाहून बरे वाटते. शिवाय तो लिहितो की तो महामारीच्या कठीण काळात सर्व नागरिक सेवक आणि पेन्शनधारकांच्या महत्त्वपूर्ण योगदानावर जोर देऊ इच्छितो. अत्यावश्यक सेवांच्या सुरळीत कामकाजात आणि कोरोनाविरुद्धच्या देशाच्या लढाईत कर्मचाऱ्यांच्या समर्पण आणि मेहनतीचे महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे.